नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हे जगातील काही घडामोडी तर प्रथम भाऊया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याण का तालुक्यातील कांबा गावात बोगस शेतकरी प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींची जमीन बळकवण्याचा प्रकार समोर आला आहे परळी चॅरिटेबल सोसायटीचे अध्यक्ष विशाल कुमार गुप्ता यांनी काही भूमाफियांची कल्याण तहसीलदार कार्यालयाच्या संगमताने बनावट शेतकरी प्रमाणपत्र दाखवून गरीब आदिवासींच्या जमिनीवर कब्जा केल्याचा आरोप केला याबाबतीत त्यांनी कोकण विभागाचे विभागीय महसूल आयुक्तांना पत्र लिहून या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे या विषयावर बोलताना विशाल कुमार गुप्ता म्हणाले की मौजे कांबा येथील सर्वे नंबर पस्तीस बावन्न चौसष्ट सत्याहत्तर एकशे पंचवीस मधील एकूण चारशे चौसष्ट एकर जमीन ही आदिवासींच्या मालकीची आहे मात्र संजय शहा आणि त्यांच्या काही साथीदारांनी बोगस शेतकरी प्रमाणपत्र तयार करून स्वतः शेतकरी असल्याचे भासवून आदिवासींची जमीन बळकावली असा गुप्ता यांचा आरोप आहे त्यांनी प्रश्न उपस्थित केला की जे लोक शेतकरीच नाही त्यांच्या बाजूने प्रशासन कसा काय निर्णय देऊ शकते गुप्ता पुढे म्हणाले की आवश्यक माहिती दिल्यानंतरही कल्याण तहसीलदारांनी कोणतीही चौकशी केली नाही किंवा ठोस पावलं उचलत नसल्याने या प्रकरणात अनैतिक आर्थिक व्यवहार झाल्याचे आरोप देखील विशाल कुमार गुप्ता यांनी केला दरम्यान कल्याणचे तहसीलदार सचिन शेजा यांनी सांगितले की हा विषय हायकोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता या खटल्यात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या तहसीलदारांनी सांगितले की दोन्ही पक्षकारांच्या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता त्या आदेशाची अंमलबजावणी करत तहसीलदार कार्यालयाच्या वतीने पुढील कारवाई करण्यात आली आहे मात्र बोगस शेतकरी प्रमाणपत्राविषयी शे बोलण्यास तहसीलदारांनी नकार दिला एक्रोचमेंट एक कायदा होता है अगर सुप्रीम कोर्ट का ऐसा जजमेंट है कि 12 साल कोई जगह में रह जाता है तो उसका हक अधिकार हो जाता है लेकिन तहसीलदार महोदय ने इस बात को नजरअंदाज करते हुए तीन लोग केस लड़ रहे थे उसी को बात में ध्यान में रखते हुए आज सैकड़ों आदमी को बेघर करने की कोशिश की है तो ये कहां तक न्याय उचित है देखिए एक फड़के करके साहूकार थे इनकी 460 सौ एकड़ जगह थी उसमें संजय शाह और उनके भाई बंदों ने उनकी पावर लेके जगह अपने नाम पे की परंतु पेपरों में उन्होंने अपने नाम रखे आप हकीकत में जाइएगा तो वहाँ पे आज भी सैकड़ों घर बने हुए हैं तो उनको बेघर करने की कोशिश की जा रही है इसी तरह से कम से कम 12 से 15 परिवार आदिवासी मेरे पास आए हुए हैं उनका भी केस चल रहा है 2008 से मैं केस लड़ रहा हूँ लेकिन उन उनके केसों के ऊपर भी ध्यान न तहसीलदार दिए न प्रांत दिए न कलेक्टर दिए परंतु इनका केस आज डाला जाता है और कल डिसीजन दिया जाता है मांग है हम भी जाएंगे हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट जितना हो सका जरूरत पड़ा था राष्ट्रपति महोदय के पास भी जाएंगे और अपनी व्यथा हम वहां पे सुनाएंगे और इस तरह से जो झोलझाल जो किए हैं लोग वो बिल्कुल नहीं चलना चाहिए कानून के हिसाब से होना चाहिए अभी भी जो उसमें एक कई लोग सिंधी हैं वो भी हमने तहसीलदार को लिखा हुआ है कि ये उनकी पूरी बायोडाटा हमने बताई है कि ये किसान नहीं है फिर भी आप इनको कैसे जगह इनके नाम पे कर रहे हैं लेकिन तहसीलदार तो महोदय उसको नजरअंदाज कर रहे हैं उसकी इंक्वायरी नहीं कर रहे हैं तो जाहिर है इसमें कुछ न कुछ अनैतिक लेन देन हुआ है जिसके वजह से यह सब हो रहा है यहाँ मधे कंबा जमीनी अनुषंगा ने उच्च न्यायालय एकून सहा रीट पिटिशन दाखिल होता तो मधे जमीन मालकान वती तीन जे कई कूल है तेज तीन रीट याचिका दाखल होत्या आणि त्या रिट याचिकामध्ये अंतिमता निकाल हा उच्च न्यायालयाने दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अपील सर्वोच्च न्यायालयामध्ये झाले सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच्यामध्ये अंतिम निर्णय दिलेला आहे एकंदरीत त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालय याच्यामध्ये अंतिमता आदेश पारित झालेले आहेत दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने सर्व ज्या काही याचिका आहेत ह्या एका आदेशाद्वारे निकाली काढलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पुन्हा त्यांनी कन्सेंट टर्म ज्या आहेत त्या मंजूर करून त्यानुसार कारवाई करण्याबाबत त्या ठिकाणी उच्च न्यायालयाला निर्देश दिले होते आणि त्यानुसार उच्च न्यायालयाने एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याच्यामध्ये आदेश पारित केलेले आहेत आणि या आदेशानुसार जे काही रेकॉर्ड करेक्ट करण्यासाठी एम आर टी कोर्टाने जे काही आदेश दिले होते त्यानुसार आणि माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार त्या ठिकाणी कांबा येथील जी काही जमीन आहे या जमीनी बारा या क्या जमीनी के अनुषंगा ने सातमारा रिकॉर्ड मध्य करीक्षण करने की कार्रवाई यह कार्यालय मार्फत करी है हाँ इसमें इस स्पष्ट आदेश है जो एम आर टी का निर्णय था सरकार जमीन को हाँ एम आर टी का आदेश है उसमें क्लियरली लिखा है मैं आपको पढ़ के भी सुना सकता हूँ क्योंकि तो ये आदेश में क्लियरली दिया है जो एम आर टी कोर्ट का जो आदेश है उसमें वैसे क्लियरली दिया है वो आदेश में जो था व आदेश किंवा पॉइंट नंबर चार में था तहसीलदार कल्याण इज हिअर बाय डायरेक्टेड टू करेक्ट द रेवेन्यू रिकॉर्ड्स बाय डिलीटिंग द नेम ऑफ स्टेट ऑफ महाराष्ट्र अँड रिस्टोरिंग द रिस्टोरिंग अँड रेकॉर्डिंग द नेम्स ऑफ द एप्लीकेंट्स इन रेवेन्यू रेकॉर्ड्स इन रिस्पेक्ट ऑफ द सब्जेक्ट लँड्स असे त्याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ज्या काही याचिका आहेत त्या सर्व याचिका उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाली निघालेल्या आहेत अंतिम त्यांच्याकडे शेती आपण जे प्रश्न उपस्थित करत आहात की शेतकरी आहेत किंवा नाही आहेत याच्या अनुषंगाने तर तो मुद्दा जो आहे तो माननीय उच्च न्यायालयामध्ये आणि एमआरटी कोर्टामध्ये निकाली निघालेला आहे त्यामुळे याच्याबद्दल मला काय कुठल्या प्रकारचं भाष्य करता येत नाही वरिष्ठ कोर्टातून त्यावरती निर्णय झालेला आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या करा आणि विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद